नवी मुंबई महापालिकेत समाविष्ट करण्यात आलेल्या त्या चौदा गावांचा विकास होत नाही. नवी मुंबई महापालिका चौदा गावातील पाणी, रस्ते आदी विकास कामांकडे दुर्लक्ष करतात. परिणामी सर्व पक्ष पदाधिकाऱ्यांनी राजीनाम्याचं अस्त्र काढून सोमवारी निषेध मोर्चा काढला. मात्र शिवसेना स्थानिक आमदार राजेश मोरे आणि भाजपा कल्याण जिल्हाध्यक्ष नंदू परब यांनी विकास कामांबाबत वरिष्ठांशी बैठक घेऊन येथील विकास कामं पूर्ण करू असं आश्वासन दिल्याने पदाधिकाऱ्यांनी राजीनाम्याचं अस्त्र म्यान केलं आणि आंदोलन संपवलं. सोमवार नऊ तारखेला चौदा गावांच्या विकास कामासाठी चौदा गाव सर्वपक्ष विकास समितीच्या वतीने दहिसर मोरी येथे निषेध आंदोलन करण्यात आलं. यावेळी शिवसेना आमदार राजेश मोरे, भाजपा जिल्हाध्यक्ष नंदू परब, समिती अध्यक्ष लक्ष्मण पाटील, शिवसेना पदाधिकारी बंडू पाटील, राष्ट्रवादीचे माळी, काँग्रेसचे संतोष केणे, भरत भोईर यांच्यासह सर्वपक्ष चौदा गाव समितीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उपोषण करायचं काय बोलतोय?
चौदा गावातल्या विकास समितीच्या माध्यमातून अनेक वर्ष आंदोलन छेडली असता गेल्या मार्च पंचवीसला राज्य शासनाने जी आर काढून विकास समितीच्या माध्यमातून चौदा गावांचा अतिशय आनंदाचा उत्सव साजरा केला गेला त्यावर्षी, पण कुठेतरी मिठाचा खडा पडला आणि चौदा गावांचा विकास रखडला गेला. मी आमदार झाल्यानंतर विकास समितीचे सर्व पदाधिकारी, आमचे पक्षाचे पदाधिकारी आणि आम्ही आयुक्तांशी भेट घेतली असता आम्ही आयुक्तांना अनेक मागण्या केल्या की बाबा येणाऱ्या बजेटमध्ये चौदा गावांसाठी तरतूद करावी. राज्य शासनाने जी आर काढून ही गावं नवी मुंबई महापालिकेत घेतलेली आहेत, तिथे जी जी कामं असेल, म्हणजे दप्तर जमा करण्याचं काम असेल, आरोग्य सुविधेचं काम असेल, तुमचा पाण्याचा विषय असेल, रस्ते.